महायुतीत मिठाचा खडा पडणार नाही असा विश्वास शंभूराज देसाईंनी बोलून दाखवलाय. मुख्यमंत्रीपदासाठी आमच्यात रस्सीखेच नसल्याचंही शंभूराज देसाई म्हणतात. शिंदे, फडणवीस, Ajit Pawar वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार असल्याचं देसाईंनी म्हटलंय.
सर्वच महाराष्ट्राला उत्सुकता आहे की आता मुख्यमंत्री कोण होणार म्हणून.
आम्हाला देखील ती उत्सुकता आहे, जशी महाराष्ट्राला आहे तशी आम्हाला देखील उत्सुकता आहे. पण ह्या बाबतीतला निर्णय तीन प्रमुख नेते जे महाराष्ट्रामधले आहेत महायुतीचे, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा, हे तिघं आता एकत्र बसतील आणि ते एकत्र बसून ह्यातनं चर्चा करून मार्ग काढतील. याच्यात फार काही अडचण आहे असं वाटत नाही. आमच्यात समन्वय चांगला आहे, आमच्यात एकमेकांच्या बरोबरची चर्चा सुरू आहे. त्यामुळं लवकरच नजीकच्या काही दिवसातच या बाबतीतला निर्णय हे तिन्ही प्रमुख नेते एकत्र बसून घेतील.
साहेब, दुसरीकडे शिंदे साहेब नाराज असल्याची देखील चर्चा आहे. कुठेतरी शब्द दिला होता का मुख्यमंत्र्यांना की पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी तुमचीच निवड होईल अशा संदर्भात काही?
नाही, आता ह्याच्या बाबतीतली चर्चा वरिष्ठ पातळीवर काय झाली असेल तर आम्हाला कल्पना नाही, कारण शेवटी ह्या ज्या चर्चा होतात ह्या केंद्रीय नेतृत्व जे आहे त्यांचे वरिष्ठ नेते आणि माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा, त्यामुळे ह्यांच्यामध्ये काय चर्चा झाल्या होत्या का, ह्याच्यामध्ये काय ठरलं होतं का, याच्या बाबतीत आम्हाला तरी काही कल्पना नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवारसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.